गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. आवाज येतोय का बघा. चला, माझी विनंती आहे या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. सगळ्यांना या अभ्यासाचा फायदा होऊ द्यात. चला ठीक आहे, एकच मिनिट घ्यायचं आहे आणि लगेच आपण आपल्या शिकवणीला सुरुवात करायची आहे. याच्यातून तुमची स्कॉलरशिपची असणाऱ्या खास करून बुद्धिमत्तेमधल्या शब्दसंग्रहामध्ये मुलांचा मार्क्स जातो, त्याच्यावरच आपण काय करतोय, दररोज एक एक चॅप्टर, एक एक घटक छोटा जरी असला तर तो खूप फायद्याचा आहे. काल आपण ठिकाणं आणि त्या ठिकाणचे असणारं प्रसिद्ध फळं आपण पाहिली होती आणि आज आपण घेऊन आलोय नद्या आणि त्या नद्यावरती बांधलेली धरणं आणि ती धरणं कोणत्या जिल्ह्यात आहेत हेही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी शब्दसंग्रहातील समसंबंधामधला नद्या आणि धरणं असा काही नाही, समसंबंधावरच विचारतील असं काही नाही, वेगवेगळ्या घटकावर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. पण खास करून समसंबंधावरती एखाद्या नदीचं नाव असतं, त्यावर बांधलेलं धरण असतं, तर त्या दिलेल्या तिसऱ्या घटकाचा मग किंवा नदीचं नाव असेल किंवा धरणाचं नाव असेल, कोणत्या नदीवर बांधलं किंवा कोणत्या कोणत्या नदीवर कोणतं धरण बांधलं असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर आपल्याला शोधता येईल. अशा पद्धतीने आज आपण घेऊन आलोय नद्या आणि धरणं. तर चला, आवाज व्यवस्थित येत असेल तर आपण शिकवणीला सुरुवात करूया. विनंती आहे, जशी पाठीमागच्या वेळी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं होतं तसं आता ह्या आतल्या लाईव्ह सेशनला तुम्ही सहकार्य करायचं आहे. जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ काय करायचा आहे, शेअर करायचा आहे, लगेच करायचा आहे. चला चला चालू करूयात मग.
चला ठीक आहे, पुन्हा एकदा सर्वांचं शुभ संध्याकाळ. आणि आता आपण पहिल्यांदा घटक पाहणार आहोत आणि त्या घटकावरती जी माहिती दिली आहे ती आपण समजावून अभ्यासणार आहोत आणि त्यावरती असणाऱ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही काय करायचे मला द्यायचे आहेत. प्रथम आपण काय करूया, महाराष्ट्रातील नद्या आणि त्यावरती बांधलेली धरणं हा घटक आपण आता अभ्यासणार आहोत. तर बघा या ठिकाणी पहिली भीमा नदी. आता ही उगमस्थान कुठं आहेत वगैरे ही नंतर आपण घेऊया, तो घटक वेगळा आहे. नद्या नद्यांची उगमस्थान कुठं आहेत पहिल्यांदा आपण आता काय करूया, नद्या आणि त्या नद्यावरती बांधलेली धरणं त्यांची नावं काय आहेत, त्या धरणांना दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं, हाही भाग आपण काय करायचा आहे या पाठामध्ये अभ्यासायचा आहे. तर बघा भीमा नदीवरती उजनी धरण बांधलेलं आहे, उजनी. त्या उजनी धरणालाच यशवंत सागर या नावानं सुद्धा ओळखलं जातं. यशवंत सागर लक्षात घ्या. एक दोन चार तिथं धरणं आहेत की त्यांना वेगळ्या नावानं, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या धरणाला सुद्धा वेगळ्या नावानं ओळखलं जातं, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या उजनी धरणाला यशवंत सागर, भीमा नदी उजनी, भीमा उजनी असं जरी पाठ केलं तरी तुम्हाला लक्षात ठेवायला सोयीचं जाईल. भीमा नदीवर दुसरं एक धरण बांधलेलं आहे, चास कमान. चास कमान नावाचं दुसरं धरण आहे. आता हे दोन्ही धरणं कुठं आहेत तर भीमा नदीवर उजनी धरण जे बांधलेलं आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये. जिल्ह्याचं नाव लक्षात ठेवा, भीमा उजनी सोलापूर किंवा भीमा चास कमान पुणे असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. यावरती प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्नांचे उत्तर नंतर द्यायचे आहेत. दहाच प्रश्न घेऊन आलोय, यावरचा एक प्रश्न तुम्हाला परीक्षेत पडणार आहे, लक्षात घ्या. पहिलं बघा भीमा नदी उजनी धरण, त्याला यशवंत सागर या नावानं ओळखलं जातं. दुसरं धरण आहे चास कमान, पुणे जिल्ह्यामध्ये. दुसरी नदी आहे कोयना नदी. कोयना नदी, तर या कोयना नदीवरती कोयना धरण बांधलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये हे धरण येतं, कोयना धरण, आणि त्या धरणाला शिवाजी सागर या नावानं ओळखलं जातं. लक्षात घ्या. आपल्या सातारा जिल्ह्यामधलं कोयना हे कोयना नदीवरती बांधलेलं कोयना हे मोठं धरण आहे आणि ह्या धरणावरती हे धरण जे बांधलेलं आहे सातारा धरण आहे, ह्या कोयना धरणावरती वीज निर्मितीचं काम केलं जातं आणि या धरणाला शिवाजी सागर या नावानं सुद्धा ओळखलं जातं. चला नीट समजून घ्या, पुन्हा पुन्हा सांगतोय, वाचा तुम्ही, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय व्यवस्थित. पुढे काय म्हणले बघा, गोदावरी. गोदावरी नदी आहे. या गोदावरी नदीवर, गोदावरी नदीला आणि कृष्णेला कसली माता म्हणतात?
महाराष्ट्र माता म्हणून तिला ओळखलं जातं, कारण गोदावरी नदीच्या काठावरती अनेक गाव वसलेली आहेत. त्या गावांना पाण्याचा पुरवठा करणारी ही महाराष्ट्र माता म्हणून गोदावरी आणि कृष्णेला म्हटलेलं आहे. बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत. गोदावरी नदी, या गोदावरी नदीवरती जायकवाडी नावाचं धरण बांधलेलं आहे. ते कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. की जसं तो आधीकडचा औरंगाबाद होता, आता छत्रपती संभाजीनगर लक्षात ठेवायचं आहे. गोदावरी नदी यावरती जायकवाडी धरण मोठं धरण आहे, हे धरण बांधले गेलेलं आहे. या जायकवाडी धरणालाच नाथसागर या नावानं सुद्धा ओळखलं जातं. बघा, भीमा नदीवर उजनी धरण बांधलेलं आहे, त्याला यशवंत सागर म्हटलेलं आहे. कोयना नदीवर कोयना धरण बांधलेलं आहे, त्याला शिवाजी सागर म्हटलेलं आहे. गोदावरी नदीवरती बांधलेलं धरण आहे जायकवाडी धरण, त्या जायकवाडी धरणाला नाथसागर या नावानं ओळखलं जातं. त्यानंतर गोदावरी नदीवर आणखी एक नदी धरण, हे फक्त महाराष्ट्रात चाललंय लक्षात घ्या, इतर कुठलं घेतलं नाही, फक्त महाराष्ट्रात कुठली धरण बांधलेली तेवढंच चाललेलं आहे. तर त्या ठिकाणी गोदावरी नदीवर दुसरं धरण बांधलेलं आहे, गंगापूर नावाचं धरण बांधलेलं आहे. ते कुठं आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात घ्या, गोदावरी नदीवरती दुसरं धरण आहे गंगापूर, नाशिक जिल्ह्यामध्ये. समजून घ्यायचं आहे. कृष्णा नदीवरती, कृष्णेचा नदी उगम कुठं होतो काय होतो नंतर बघू. कृष्णा नदीला मी म्हणलं प्रमाणे कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणतात, कारण कृष्णेच्या काठावरती बसलेल्या अनेक गावांना याचा पाण्याचा फायदा झालेला आहे. अनेक शेती या ठिकाणी फुलली जाते, म्हणून कृष्णेला महाराष्ट्र माता सुद्धा म्हटलं जातं. त्यावरती धोम धरण बांधलेलं आहे. कृष्णेला धो कृष्णे नदीवरती काय केलेलं आहे? धोम धरण बांधलंय. ते कुठल्या जिल्ह्यामध्ये? आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये. लक्षात घ्या. पुढचा आहे मुळा मुठा. या नद्या आहेत मुळा मुठा नदीवरती एकत्र नद्या आहेत, त्यावरती खडकवासला हे धरण बांधलेलं आहे, ते पुणे जिल्ह्यामध्ये. मुळा मुठा नदीवरती काय केलेलं आहे? खडकवासला हे धरण बांधले, ते पुणे जिल्ह्यामध्ये. पुन्हा याच नद्यामध्ये पुढं पानशेत नावाचं धरण बांधलेलं आहे, त्याला तानाजी सागर असं पण म्हटलेलं आहे. बघा, पुन्हा उजळणी करतो. भीमा नदीवर उजनी धरण त्याला यशवंत सागर, कोयना नदीवर कोयना धरण त्याला शिवाजी सागर, गोदावरी नदीवरती जायकवाडी धरण त्याला नाथ सागर. आता मुळा मुठा नदीवर पानशेत धरण जे बांधलेलं आहे त्या पानशेत धरणाला काय म्हटलेलं आहे? तानाजी सागर या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचबरोबर आता पुढच्या बाजूला बघा पूर्णा नदी. पूर्णा नदी, तानाजी सागर पानशेत ही दोन्ही धरणं जी आहेत, खडक खडकवासला आणि पानशेत धरणं, ही दोन्ही धरणं पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. पूर्णा नदीवरती येलदरी नावाचं धरण बांधलेलं आहे, ते धरण आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यानंतर वेळवंडी नदी, वेळवंडी नदी जी आहे त्या वेळवंडी नदी भागर नावाचं धरण बांधलेलं आहे, ते पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक तुम्हाला धरणं या ठिकाणी बघायला भेटतील. बघा, चास कमान एक आहे, त्यानंतर खडकवासला, पानशेत, त्यानंतर आता बघितलं आपण भाटघर, वेळवंडी नदीवरती भाटघर हे धरण बांधलेलं आहे. तानसा नदीवर तानसा नावानंच आहे, तानसा नदीवरती तानसा धरण बांधलेलं आहे, ते ठाणे जिल्ह्यामध्ये.
पुढे काय म्हणलंय बघा, प्रवरा नदीवरती भंडारदरा, काही जे मुख्य आहेत मी तुम्हाला सगळ्या ठिकाणी सांगणार आहे, काही मुख्य आहेत ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. काय काय आता तानसा वगैरे आहे किंवा पवना वगैरे आहे किंवा दुसरं आणखी काय आहे ह्याच्यावरती फारसं नाही विचारलं जाणार, किंवा वेळवंडी वगैरे ही वाचण्यात न येणारी नाव आहेत. मग काय काय विचारू पण शकतात आणि विचारणार पण नाहीत, म्हणून आपण आवर्जून हे घटक या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा, तानसा नदीवर तानसा धरण ठाणे जिल्ह्यात आहे, प्रवरा नदीवरती भंडारदरा धरण आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, आणि पवना नदीवरती शेवटचं धरण आहे ते पवना नावानं आहे, ते पुणे जिल्ह्यात आहे. या ठिकाणी आपल्या लक्षात काय ठेवायचं आहे, नदी ते धरण आणि ते धरण कोणत्या जिल्ह्यात आहे. पुन्हा एकदा ओझरचा आपण काय करूया, उजळणी करूया. भीमा नदीवरती उजनी धरण, त्याला काय म्हणलेलं आहे, यशवंत सागर नावानं ओळखलं जातं. चास कमान पण एक धरण बांधलेलं आहे. उजनी धरण आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये, चास कमान धरण आहे ते पुणे जिल्ह्यात आहे. कोयना नदीवरती कोयना धरण बांधलेलं आहे, त्याला शिवाजी सागर या नावानं ओळखलं जातं, ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी नदीवर जायकवाडी धरण बांधलेलं आहे, त्याला नाथसागर या नावानं ओळखलं जातं, ते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. नंतर गंगापूर नावाचं धरण जे बांधलेलं आहे गोदावरी नदीवर ते नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच पद्धतीनं कृष्णा नदीवरती धोम धरण बांधलेलं आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मुळामुठा नदीवरती खडकवासला धरण बांधलेलं आहे ते पुणे जिल्ह्यात, आणि पानशेत धरण बांधलेलं आहे त्या धरणाला तानाजी सागर या नावानं ओळखलं जातं, ते पुणे जिल्ह्यामध्ये बांधलेलं आहे. पूर्णा नदीवरती येलदरी नावाचं धरण बांधलेलं आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये आहे. वेळवंडी नदीवर भाटघर हे धरण बांधलेलं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तानसा नदीवर तानसा नावाचं धरण बांधलेलं आहे ते ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. प्रवरा नदीवरती भंडारदरा हे धरण बांधलेलं आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि पवना नदीवरती पवना धरण बांधलेलं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे. ओके, काय अडचण काय अडचण आहे का? चला, इथपर्यंत सोबत आहात, इथपर्यंत समजलं? आता याच्यावरती असणारे प्रश्नांचे उत्तर तुम्ही द्यायचे आहेत. आता लक्षात आलं का? आता काही लक्षात राहतील, काही लक्षात राहणार नाहीत. बघूया आता तुम्हाला समसंबंधावरती यावरचे प्रश्न मी दहा प्रश्न काढलेले आहेत. येत नसेल तर आपण रिवाइज पाठीमागे घ्यायचं, पुन्हा प्रश्नाकडे जायचं. तरी पण बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आला असेल, लक्ष असेल तुमचं. एखादा कुणाला वाटलं स्क्रीनशॉट काढून घ्यायचं तर स्क्रीनशॉट तुम्ही घरी असताना बसलेल्या मुलांनी काढून घेतला तरी पाठ करायला समजून घ्यायला बरं पडेल. चला आता आपण आता प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, तानसा नदीवरती तानसा धरण बांधलेलं आहे, तर वेळवंडी नदीवरती कोणतं धरण बांधलेलं आहे? वेळवंडी नदीवरती कोणतं धरण बांधलेलं आहे? चला पटकन उत्तर द्यायचं आहे, वेळ आपल्याकडे कमी असतो. चला पटपट पटपट उत्तर द्यायचं आहे.
चला पटापट उत्तर द्यायचं आहे. प्रश्न काय बघा, तानसा नदीवर तानसा धरण तर वेळवंडी नदीवर कोणतं धरण? चला पर्याय क्रमांक अनेकांचं चार येतंय. किती पर्याय क्रमांक आहे? बरोबर आहे चार. तर बघा तानसा नदीवर तानसा धरण तर वेळवंडी नदीवर काय? भाटघर धरण आहे. बरोबर आहे का? पुन्हा बघा, पुन्हा बघा, कुठं आहे? वेळवंडी नदी भाटघर. कळलं का? हे लक्षात येत नाही लवकर. चला पुढचा पुढचा प्रश्न, कृष्णा कृष्णा नदीवरती धोम धरण बांधलेलं आहे तर कोयना नदीवरती कोणतं धरण बांधलं गेलं? तर हा प्रश्न तर सगळ्यांना आला पाहिजे, अतिशय सोपा प्रश्न आहे. कुठलं धरण? बरोबर आहे. चला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आम्हाला भेटलेलं आहे, ते म्हणजे कुठलं? कृष्णा नदीवरती धोम धरण तर कोयना नदीवरती कोयना धरण. नावातच त्या धरणाचं नाव लपलेलं आहे किंवा तेच नाव आहे. चला ठीक आहे, बरोबर आहे, छान उत्तर देत आहे. बघा तयारी होते का नाही सांगायचं. बघा नंतर गोदावरी नदीवरती गंगापूर नावाचं धरण बांधलेलं आहे. गोदावरी नदीवर दोन धरण आहेत, एक जायकवाडी धरण आणि एक गंगापूर नदर धरण. ते गंगापूर कुठल्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी नदीवरती गंगापूर धरण, तर पूर्णा नदीवरती कोणतं धरण आहे? चला पटकन प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत, बघूया कोणा. बरोबर आहे का? बरोबर आहे, येलदरी नदी, येलदरी धरण. पूर्णा नदीवरती येलदरी नावाचं धरण या ठिकाणी बांधलेलं आहे. चला संख्या खूपच कमी दिसते, काय हरकत नाही, आपल्या अकॅडमीतल्या मुलांना जरी फायदा झाला तर ह्याचा पुरेसा आहे माझ्यासाठी. कळलं का? तुमच्यासाठी सगळा हा खटोप आहे, तुम्हाला शिकवता शिकवता घरातल्या मुलांना शिकायला भेटेल, पण एवढी काय जागरूकता त्या ठिकाणी पालकांची किंवा मुलांची दिसत नाही. चला ठीक आहे, काय हरकत नाही. चौथा या ठिकाणी प्रश्न आहे तो म्हणजे पवना नदी. पवना नदीवरती पवना नावातच आहे, पवना नदीवर पवना धरण, तर प्रवरा नदीवरती कोणतं धरण? चला प्रश्नाचं उत्तर लगेच कमेंट करायचं आहे. चला प्रवरा नदीवरती काय धरण आहे? भंडारदरा. भंडारदरा. प्रश्न क्रमांक चौथा जो आहे, पवना नदीवरती पवना धरण, तर प्रवरा नदीवरती कोणतं धरण? भंडारदरा धरण, भंडारदरा धरण. ओके चला ठीक आहे. पुढचा आहे, पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न या ठिकाणी आहे. भीमा नदीवरती पहिलाच होता भीमा नदीवरती उजनी धरण, तर गोदावरी नदीवरती कोणतं धरण आहे? चला पटकन, जायकवाडी, जायकवाडी धरण. आणि या जायकवाडी धरणालाच काय म्हटलं जातं? नाथसागर या नावाने ओळखलं जातं, बरोबर का? भीमा नदीवरती उजनी धरण, तर गोदावरी नदीवरती कोणतं धरण? जायकवाडी धरण. चला ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे बघा या ठिकाणी जायकवाडी आलंच बघा ते जायकवाडी नदीवरती. आता धरणांचं टोपण नाव या ठिकाणी काय केलंय, दिलेलं आहे. जायकवाडी धरणाला नाथसागर या नावाने ओळखलं जातं, तर कोयना धरणाला कोणत्या नावाने ओळखलं जातं? बघूया किती जणांचा उत्तर येते बघूया. पटपट पटपट सांगायचं आहे. छोटे व्हिडिओ आहेत, दररोज घेऊन येणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण कमी वेळामध्ये आपली जास्त तयारी आपल्याला करायची आहे. जायकवाडी धरणा जायकवाडी धरणाला नाथसागर या धरणाने ओळखलं जातं, तर कोयना धरणाला कोणत्या नावाने ओळखलं जातं? शिवाजी सागर या नावाने ओळखलं जातं. पर्याय क्रमांक चार आहे. चला पुढचा पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न जो आहे तो पानशेत, पानशेत धरणाला तानाजी सागर या नावाने ओळखलं जातं. पानशेत धरणाला तानाजी सागर, तर उजनी धरणाला कोणत्या नावाने ओळखलं जातं? बघा किती जणांचं लक्ष आहे, किती जणांना येतं याल. यशवंत सागर, बरोबर आहे, यशवंत सागर या नावाने ओळखलं जातं, बरोबर आहे. पानशेत धरणाला तानाजी सागर या नावाने ओळखलं जातं, तर उजनी धरणाला यशवंत सागर या नावाने ओळखलं जातं. बरोबर उत्तर आहेत, छान उत्तर देत आहे, छान छान. कमेंट ही मुलं छान सांगतात, मला कमेंट वाचायला वेळ नाही, कारण कमी वेळामध्ये आपल्याला जास्त तयारी करून घ्यायची आहे. नंतर मी काय करणार आहे, ह्याच्यानंतर जरा थोडस तुमच्यासोबत काय करणार आहे, चर्चा मसलत करणार आहे, लक्षात घ्या. आठ आठवा प्रश्न, कोयना कोयना धरण हे सातारा जिल्ह्यामध्ये, आता या ठिकाणी तुम्हाला हे नाव पण सांगितले, कोयना धरण सातारा जिल्ह्यामध्ये आहे, तर उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोण उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सोलापूर, बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये येते. बघा किती तयारी होती तुमची, याच्यावरती एक जरी प्रश्न पडला नद्या धरणावरती तर तुमचं उत्तर बरोबर येणार आहे शंभर टक्के. कळलं? कारण एवढीच मुख्य जेवढं आहे महाराष्ट्र स्कॉलरशिप परीक्षा महाराष्ट्रापुरती जास्त करून मर्यादित असते. पाठ्यपुस्तकात एखादं दुसरं काय आलं असेल तर ते येत असतं, पण शक्यतो महाराष्ट्रापुरती असते, महाराष्ट्रावर जास्त प्रश्न विचारले जातात, तेव्हा आपण महाराष्ट्रापुरता आपण काय करायचं, अभ्यास बघायचा आहे. त्यानंतर नववा प्रश्न, जायकवाडी धरण हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये बांधलं गेलेलं आहे, तर खडकवासला हे धरण कुठं बांधलं गेलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात बांधलं गेलेलं आहे? कोणत्या नदीवरती तर आपण बघितलेलंच आहे, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे जिल्ह्यामध्ये, बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे. चला बरोबर उत्तर सांगताय तुम्ही, छान. आणि शेवटचा या ठिकाणी प्रश्न आहे बघा, पाठ काय मोठं नाही, छोटे छोटे पाठ होणार आहे. तानसा नदी ठाणे जिल्ह्यात, तानसा धरण हे ठाणे जिल्ह्यात बांधलं गेलेलं आहे. तर धोम धरण कोणत्या जिल्ह्यात बांधलं गेलेलं आहे? धोम धरण कोणत्या जिल्ह्यात बांधलं गेलेलं आहे? सातारा जिल्ह्यामध्ये धोम धरण बांधलं गेलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आहे. चला, कुणाला किती मार्क्स पडले सांगा. चला, अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं तुमचा दररोज दररोज तुमचा काय होणार आहे, तयारी होणार आहे. आणि तुम्हाला यातून भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी, फक्त बुद्धिमत्ताच नाही, मराठीचे घटक घेऊन येणार आहे, इंग्रजीचे घटक घेऊन येणार आहे आणि त्याचबरोबर गणिताचे सुद्धा घटक घेऊन येणार. गणित तर सकाळी असतंच. आता बुद्धिमत्तेचा नवोदय आणि स्कॉलरशिप मध्ये गणित कॉमन असल्यामुळं सकाळच्या प्रहरी, सकाळच्या पिरियडमध्ये सात वाजता काय सात ते साडेसात वाजता क्लास होईल चालू, त्यावेळी तुम्हाला तिथं गणित बुद्धिमत्ता शिकायला भेटेल. सकाळी सकाळी शक्यतो सात साडेसातच्या दरम्यान इथं नवोदय नवोदयाची तयारी होते आणि संध्याकाळी सात वाजता काय होते, स्कॉलरशिपची तयारी होते. तुम्ही दररोज जरी अर्धा पाऊण तास क्लास अटेंड केला तर तुम्हाला तुमच्या या स्पर्धा परीक्षेची चांगली उत्तम तयारी होणार, लक्षात घ्या. घर बसल्या तुमचा फक्त दररोजचा अर्धा ते पाऊण तास तुम्हाला आम्हाला द्यायचे, जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही. आणि हा व्हिडिओ आहे असा पडणार आहे, ज्याला क्लास अटेंड करता नाही आला, पाहता नाही आला, त्याने पुन्हा जाऊन हा व्हिडिओ बघू शकता, वारंवार वाचू शकता, वारंवार पाहू शकता, वारंवार ऐकू शकता. आणि त्यामुळं तुम्हाला काय होणार आहे, या प्रश्नांची चांगली तयारी होणार आहे. आणि नंतर मग तुम्ही परीक्षा झाल्यानंतर सांगा की सर तुमच्या क्लासमुळे आम्हाला किती फायदा झाला, हे तुम्ही नंतर सांगू शकता. तर चला, कसा वाटला आजचा क्लास? नद्या धरणं यातली किती धरणं माहिती होती, किती धरणं माहिती नव्हती. आता ठराविक कोयना धरण माहिती असेल, जायकवाडी धरण माहित असेल, धोम धरण माहित असेल, सातारा जिल्ह्यातली मुलं आहेत म्हणल्यानंतर, आणि उजनी एक धरण माहित असेल. दोन चार धरणं फक्त माहित होती, बाकी धरणं माहिती नव्हती, त्याचे जिल्हेही माहित नव्हते. तुम्हाला या ठिकाणी धरण, नदी आणि तो कोणत्या जिल्ह्यात आहे हेही माहिती या ठिकाणी सांगितलेलं आहे. कसा वाटला क्लास? थोडाच घेणार आहे क्लास, दररोज एक छोटा छोटा घटक घेणार येणार आहे आणि त्यावरती दहा दहा प्रश्न तुम्हाला घेऊन येणार आहे. जो घटक असेल त्या पद्धतीने प्रश्न काढावे लागणार आहेत मला. कधी दहा असतील, कधी पंधरा असतील, कधी वीस प्रश्न असतील. मराठीमध्ये विषयामध्ये एका एका घटकावरती दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस प्रश्न त्या ठिकाणी काढता येतील, पण ह्या छोट्या घटकावर कमीच प्रश्न निघणार आहेत आणि ते प्रश्न या ठिकाणी तुम्हाला घेऊन आलोय. कसा वाटला तो सांगायचा आहे आणि थांबतो. दहा पैकी दहा ज्यांना मार्क्स पडलेत त्यांचं अभिनंदन, ज्यांना कमी पडलेत त्यांनी आणखी एकदा पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि तुमची तयारी करून घ्या. तर चला तोपर्यंत थांबूयात, उद्या भेटू सकाळी सात वाजता, सात साडेसात आठ पर्यंत. कधी सकाळचं जरा थोडंसं टायमिंग थंडीचा दिवस असल्यामुळे जरा मागं पुढे होऊ शकतं, पण क्लास नित्यनियमानं दररोज चालू राहतील याची काळजी तुम्ही घ्या. सकाळी उठून आंघोळ पाणी करून क्लासला अटेंड राहा, तुम्हाला दररोज सकाळी क्लास शिकायला मिळेल. चला तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिव.